मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधाकर राव हे खूप रडत असतात आणि म्हणत असतात की मला कुणी काहीही सांगितलं नाही, माझ्यापासून सर्व गोष्टी लपवून ठेवल्या. मीरा म्हणते, बाबा प्लीज असं बोलू नका. तेव्हा सुधाकर राव रागातच म्हणतात, अगं तू तर बोलूच नको, तू सुद्धा मला काही सांगितलं नाहीस. मग आता ते खूप वैतागलेले असतात. ते पाहून सत्या म्हणतो, बाप अरे समजून घे ना तू, कारण रवी आणि रिया हे एकमेकांशिवाय जगूच शकले नसते आणि म्हणूनच आम्ही. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की नसते जगू शकले ना तर बघितलं असतं ना आम्ही काय करायचं ते. तेव्हा रवी आणि रिया हे दोघेही सुद्धा खूपच रडू लागतात. पण तुम्ही दोघांनी काय केलं, माझ्यापासून सर्व सत्य लपवलं आणि एवढी मोठी गोष्ट केली ते सुद्धा मला न सांगता, असं सुधाकर राव आता रागातच म्हणतात. तेव्हा सत्या हात जोडूनच म्हणतो, बाप खरंच आमचं चुकलं, अरे माफ कर की आम्हाला. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, बाळांनो ही साधीसुधी चूक नाहीये, त्या चुकीला अजिबातच माफी नाही सत्यजित. आता आजपासून माझा फक्त एकच म्हणजे एकच पोरगा आहे, तो म्हणजे पंकज. असं म्हणून आता सत्या आणि रवी मीरा आणि रियाबरोबरचे सर्व संबंध ते तोडून टाकतात. तेव्हा हे ऐकून आता सत्याला आणि त्याचबरोबर मीराला रवीला खूप म्हणजे खूप मोठा धक्काच बसतो. तर आता निरूपासुद्धा त्यांच्याकडे पाहतच राहते आणि मग त्यानंतर पंकज देविका एकमेकांकडे पाहतात आणि ते दोघेही गालातच हसतात, कारण त्या दोघांना असंच वाटत असतं की फक्त आम्ही दोघेच या घरात राहायला हवं, दुसरं कोणीही नाही. आणि आता सुधाकर रावांनी तसं खरं सांगितल्यामुळे आता ते दोघेही अगदी आनंदाच्या भरामध्ये एकमेकांकडे पाहत हसत असतात. तर बाकी तेथे असणारे सर्वजण अगदी तोंडालाच हात लावतात आणि त्यांनाही आश्चर्य वाटतं की सुधाकर राव एवढ्याशा चुकीसाठी मुलाबरोबरचे संबंध तोडून टाकायला निघाले. त्यानंतर सुधाकर राव हे सत्यजित आणि रवी आजपासून तुमचा आणि माझा संबंध कायमचा संपला असं जेव्हा म्हणतात ना तेव्हा मात्र निरूपासुद्धा अगदी गालातच हसते. त्यानंतर पंकज बाळा हात दे असं म्हणून सुधाकर राव हे त्याच्याकडे आता आधारासाठी हात मागतात. तेव्हा सत्या आता रडत असतो आणि विचारतो, बाप तू हे काय म्हणतोस रे? तेव्हा पप्पा पप्पा अशी नाटकं करत पंक्या आता पुढे येतो आणि म्हणतो, घ्या हात पप्पा, असं म्हणून तो सुधाकर रावांना आता उठवतो. त्यानंतर आता सत्या म्हणतो की अरे बाप तू असं का करतोस, सांग ना, असं करू नकोस ना तू. मग त्यानंतर सुधाकर राव हे आता पंकजचाच आधार घेऊन शेवटी उठतात. सत्या मीराला रवीला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर सुधाकर राव म्हणतात, हे बघ निरूपा, कुणी कसंही वागू देत, आपल्याला काही करायचं नाही आहे, पण तू एक काम कर, घरच्या सर्व रीतीभाती पाळा म्हणजे झालं. आणि नवीन सून घरात आल्यानंतर आपण जसा सन्मान करतो ना तसंच तिला अगदी घरात घ्या. तेव्हा सर्वजण आता सुधाकर रावांकडे पाहू लागतात. तर निरूपा काहीतरी मनातल्या मनात आता ठरवत असते की आता या नवीन सुनेचा गृहप्रवेश कसा करायचा ना आता माझ्याच हातात आहे, असं म्हणून ती सुधाकर रावांपाठोपाठ चालू लागते. तर देविकासुद्धा आता खूपच घाबरते, कारण बाबांनी असं का सांगितलं असेल की नवीन सुनेला गृहप्रवेश नाकारायचा नाही म्हणून.
सुधाकर राव आता जेव्हा पुढे चाललेले असतात तेव्हा त्यांच्या पाठोपाठ निरूपासुद्धा जाते आणि मग त्यानंतर सत्या खूप रडत असतो आणि म्हणतो, बाप प्लीज असं नको ना रे करू. त्यानंतर आता मीरा सत्याकडे पाहतच राहते, कारण सत्याला असं रडताना पाहून मीरालाही खूप म्हणजे खूप वाईट वाटत असतं. तर सर्वजण आता घरात आलेले असतात. घरात आल्यानंतर आता सगळीकडे अगदी शांतता असते. रिया आणि रवी हे दोघेही दारातच उभे असतात, कारण मीरा त्यांचा गृहप्रवेश करून त्यांना घरात घेणार असते. ती सर्व गृहप्रवेशाची तयारी आता करत असते आणि त्यानंतर औक्षणाचं ताट वगैरे घेऊन आणि माप घेऊन ती आता पुढे पुढे चाललेली असते. तेव्हा आता रिया आणि रवी एकमेकांकडे पाहतच राहतात. मग काही वेळातच तेथे आता निरूपा येते आणि म्हणते, काय गं, काय चाललंय काय तुझं? इथे त्या मुलीमुळे माझ्या नवऱ्याला जेलमध्ये जावं लागलं, त्याचा नको नको तेवढा अपमान झाला आणि तू आमची मापं काढायला चालली का? तू तिचा गृहप्रवेश करायला चाललीस का? अगं कोणत्या हक्काने? तुला एवढंच हवं आहे ना फक्त, सगळं तुझ्या मर्जीनुसार तू करते, असं म्हणून मीराला ती आता तडातड बोलते आणि जे तिने औक्षणाचं ताट घेतलेलं असतं, जे माप घेतलेलं असतं ते आता अशी भिरकवून देणार. तेवढ्यातच तिचा हात समोर येऊन आता सत्या पकडतो आणि निरूपाला चांगलाच धडा शिकवत म्हणतो की निरूपा एकदम गप्प राहायचं हा, तू अजिबात तू मध्ये कोणताही खोडा घालायचा नाही. तेव्हा निरूपाचा हात तो अगदी घट्ट पकडूनच ठेवतो. तर निरूपा आता हात सोडण्याचा प्रयत्न करते, पण सत्या हात सोडतच नाही. तो म्हणतो, निरूपा शेवटचं सांगतोय, आडवं यायचं काम नाही. हा सत्याचा शब्द आहे. आपण तिच्या बापाला शब्दसुद्धा दिला आहे की त्याच्या लेकीला अजिबात या घरात कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि दुसऱ्याची लेक या घरात आल्यानंतर ती आपल्या बापाची लेक असते. मग बापाच्या लेकीला त्रास झाल्यानंतर त्यालाही ते कसं आवडेल? आणि बापाने काय सांगितलं हे ऐकलंय ना तू निरूपा? कारण रीतीभातीप्रमाणे नवीन सुनेला घरात घ्यायचंय, ते सुद्धा अगदी मानाने. तेव्हा निरूपा आता पटकन त्याच्या हातातून हात सोडवून घेते आणि म्हणते, आले मोठे समाजसेवा करणारे, अरे माझं घर म्हणजे काय धर्मशाळा वाटते का? काय गये, कोणाला सुद्धा माझ्या घरात घेऊन येशील आणि दारामध्ये असं मापटं ठेवशील आणि म्हणशील की चल हे माप ओलांड, हे इथे अजिबात चालणार नाही, असं मीराला निरूपा रागातच म्हणते. तेव्हा सत्या अजूनच रागात निरूपाकडे पाहू लागतो आणि मग त्यानंतर रिया आणि रवी सुद्धा घाबरतात की आई आता गृहप्रवेश होऊ देते की नाही, पण सत्या समोर असल्यामुळे त्यांना जरा धीर वाटत असतो. तर सत्या म्हणतोय, धुमकेतू ऐक ना, हिला असं घाबरायचं काहीसुद्धा काम नाही आणि सगळ्या गोष्टी या रीतीभातीप्रमाणेच झाल्या पाहिजेत, असं म्हणून तो त्याचा निर्णय आता मीराला सांगतो. मग आता मीराच आता एकदम शांत राहते, तिलाच काय करावं सुचत नसतं, कारण कुणाची बाजू घ्यावी आणि कुणाची नाही. मग आता सत्या म्हणतो, हे बघ, ही म्हणते तसं तू वागली तर बापाला ते अजिबात आवडणार नाही, कारण आपल्या बापाने काय सांगितलंय आपल्याला की नवीन सुनेचा गृहप्रवेश आपण करतो सेम तसाच करायचा.
कारण जर तसा केला नाही तर त्यालाही वाईट वाटेल. पुढे आता सत्या म्हणतो की आपल्या बापाला ना मी चांगला ओळखतो. माझ्या बापाने या घराला काही ज्या रीतीभाती घालून दिलेल्या आहेत त्या पाळल्या गेल्याच पाहिजेत. तेव्हा निरूपा आता रागातच विचारते, काय रे हिच्यासाठी या रीतीभाती? मग आता सत्या म्हणतो या रीतीभाती आहेत आणि त्या पूर्ण करायच्या म्हणजे करायच्यात. मग आता निरूपा सारखा सारखा मध्ये मध्ये खोडा घालत असते. ते पाहून रिया तर अधिकच टेन्शनमध्ये येते आणि रवीसुद्धा अगदी शांत झालेला असतो. ते दोघे मात्र काहीच बोलत नसतात, एकदम गप्प राहतात, कारण आपण काही बोललो तर उगीच काही प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून. तर पंकज आणि देविकाला फक्त तमाशा पाहायचा असतो आणि ते दोघेही एकदम गप्प राहून दोघांच्या भांडणाचा मात्र आनंद घेऊ लागतात. पुढे सत्या सांगतो, हे बघ तुला नसतील रीतीभाती परंतु या घराला आहेत त्या रीतीभाती आणि आता रिया या घरची सून आहे, त्यामुळे तू अजिबात मध्ये बोलूच नकोस. तुला जर का तुझ्या सुनेला घरात घ्यायचं नसेल तर माझी बायको आहे ना, ती तिचा गृहप्रवेश करेल आणि तिला घरात घेईल. तू जा बरं आतमध्ये जाऊन बस, हो आता बाजूला, असं म्हणून सत्या निरूपावर ओरडतो. निरूपा आता जागची हालत नाही ते पाहून सत्या अजूनच मोठ्याने म्हणतो, हो बाजूला. आणि मग त्यानंतर मीरासुद्धा आता यांच्या भांडणाला घाबरतेच. सत्या म्हणतो, ए धुमके तू तू ना अजिबात घाबरू नकोस कुणाला, आणि कोण आडवं येतंय की ते मी बघतोच आता, तू चल आता यांचा गृहप्रवेश करून घेऊ, असं म्हणून सत्या आणि मीरा दोघेही निरूपाकडे पाहतात. तर सत्या मीराचा हात पकडतो, म्हणतो की न घाबरता तू पुढे चल. निरूपा डोळे मोठे करूनच त्यांच्याकडे पाहते. तर सत्या आणि मीरा हे दोघेही आता पुढे जातात. तर आता निरूपा पंकज आणि देविकाच्या नाकावर टिचून सत्या हा आता त्याचा गृहप्रवेश हा करणार असतो. सुधाकर रावानेच तशी परमिशन त्यांना दिलेली असते. मग काही वेळानंतर आता सत्या हा लगेचच रियाच्या पायासमोर ते माप ठेवतो आणि अगोदर दिवा लावतो. हे पाहून आता रियाच्या डोळ्यात पाणी येतं की किती प्रेम करणारी ही माणसं मला भेटली आहेत. मग ती रवीकडे पाहते तेव्हा रवीच्याही डोळ्यात पाणी येतं की सत्या हा कितीही चिडला असला तरी त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी असं काहीच नाही, प्रेमाने हा सगळं काही करतोय. आता निरूपा ही रागातच त्यांच्याकडे पाहत असताना मीरा निरूपाकडे पाहते आणि समोर रियाला हळदी कुंकू लावते आणि रवीला सुद्धा टिळा लावत दोघांचं औक्षण करते. तर मीरा अगदी दोघांचं आनंदाने औक्षण करू लागते तेव्हा आणि रियाला खूप म्हणजे खूपच आनंद होतो. तर सत्या कौतुकाने दोघांकडे पाहत असतो. निरूपाला मात्र राग येत असतो. तेव्हा पंकज तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, मम्मा मम्मा अगं काहीतरी कर ना, बघ ना तो सत्या कसं करतोय, कसं वागतोय. तेव्हा आता ती म्हणते, काय करणार, त्या माथे फिरूच्या कोण नादी लागणार आहे. जर आता पुढे गेले ना, मी काही बोलले ना आणि जर मी ते थाळी वगैरे ती औक्षणाची फेकून दिली ना तर तो माझा हात उखडून काढेल. कशाला उगीच नादी लागायचं त्या माथे फिरूच्या, आता त्याचा काही भरोसा नाही, त्यामुळे मी तर त्याच्या नादीच लागत नाही.
कारण तुमच्या पप्पांनीच परमिशन दिली आहे त्याला आतमध्ये घेण्यासाठी त्या मुलीला, तर आपण तरी काय बोलणार, असं म्हणून निरूपा ही पंकजला सुद्धा गप्पच राहायला सांगते. तेव्हा देविका आता हळूच म्हणते, ए पंकज तू बोलणार आहे, तू बोल ना, तुला बोलायला काय झालं, तू मोठा आहेस ना. तर पंकज जरा सत्याला घाबरतच असतो. तो म्हणतो मी कशाला बोलू, आता मम्माच काही बोलत नाही आहे तर आपण कशाला बोलायचं मध्ये, असं म्हणून तोही आपला गप्पच बसतो. इकडे आता स दोघांचं औक्षण करून वगैरे होतं. तर आता मीरा ही रियाला सांगते, आता तू एक काम कर, उजव्या पायाने माप ओलांड आणि गृहप्रवेश कर. तेव्हा रियाची एक्साइटमेंट आता पाहण्यासारखी असते, ती खूपच खुश असते आणि लगेचच पायाने माप ओलांडत गायकवाडांच्या घरामध्ये ती गृहप्रवेश करते. आता ते दोघेही आतमध्ये आल्यानंतर अगोदर निरूपासमोर जाऊन उभे राहतात. निरूपाचे गाल आपले नेहमीसारखे फुगलेलेच असतात, ती रागातच त्या दोघांकडे पाहते. त्यानंतर आता सत्या आणि मीरा हे दोघेही आता काहीतरी पुढे बोलणार असतात. तेवढ्यातच रवी आणि रिया हे दोघेही आपले हात सोडतात, कारण ते निरूपाला खूप घाबरलेले असतात. मग मीरा आता सत्याला खुणावते, तेव्हा सत्या पुढे होतो आणि परत एकदा रवी आणि रियाचा हात एकमेकांच्या हातात देतो. आता सत्या त्यांच्याकडे पाहून हसत असतो, तर निरूपाची काहीच हिंमत होत नाही की पुढे काही सत्यासमोर बोलावं म्हणून. पुढे आता सत्या म्हणतो, हे बघ घाबरायचं काही काम नाही रव्या, हिला घेऊन ना तुझ्या खोलीमध्ये जा बिनधास्त. मग आता रवी जरा घाबरतच असतो, तरीही सत्या म्हणतो जा म्हणतोय ना तुला. मग रवी कसाबसा आता तिथून थपकतच रियाला घेऊन त्याच्या रूममध्ये जातो. तर आता निरूपा अजूनच रागात त्याच्याकडे पाहते. आता सत्या आणि मीराने सुधाकररावांच्या सांगण्यानुसार या दोघांचा गृहप्रवेश तर केलेला असतो, परंतु आता तरीही आता निरूपा काहीच बोललेली नसते, कारण सत्याने तशी धमकीच दिलेली असते. त्यानंतर इकडे रवी आणि रिया दोघेही रूममध्ये जातात. तेथे गेल्यानंतर आता रवी तर एकदम शांत शांत असतो. मग मीरा आणि सत्यासुद्धा तेथे जातात. तेव्हा सत्या म्हणतो, आता तुम्ही दोघांनी इथे शांतपणे राहायचं, कुणी काही बोललं तर मनावर घ्यायचं नाही अजिबात. तेव्हा रवी म्हणतो, अरे पण दादा मला तर कळतच नाही काय करावं, कारण बाहेर खूप तमाशा झाला रे उगीच, आणि आपले पप्पा तर खरंच खूप दुखावले गेले आहेत. मी एकदा त्यांच्याशी बोलून घेतो म्हणजे मला जरा बरं वाटेल, कारण ते जर चिडले आहेत तर आपल्याला काहीतरी करायला हवं, असं म्हणून आता रवीलाच त्याचं त्याचं गिल्टी फील होत असतं. तेव्हा मीरा म्हणते, हे पहा रवी भाऊजी तुम्ही बोला, पण आता अजिबात नको, कारण वातावरण ना आता खूप गरम आहे. तेव्हा सत्या म्हणतो, बरोबर बोलतीये धूमकेतू, आणि आता कुणाशी काही बोलण्यात अर्थसुद्धा नाही आहे, तुम्ही दोघेही आराम करा. मग त्यानंतर आता मीरा म्हणते, हो तुम्ही आराम करा, कारण पहाटे उठून ना तुम्हाला देवदर्शनासाठी निघायचं आहे, अगदी वेळेत निघा हा. तेव्हा ते दोघेही आपले हो असं म्हणतात. पुढे आता मीरा म्हणते, बाबा म्हणाले तसं अगदी रीतीनुसार सगळं काही झालं पाहिजे.
तेव्हा आता रिया म्हणते, हो चालेल, काही हरकत नाही. तेव्हा सत्या आणि मीरा हे दोघेही त्यांच्या रूममधून बाहेर पडतात. तर रिया ही रवीला आधार देते, धीर देते आणि म्हणते, काळजी करू नको रवी, सगळं काही ठीक होईल, आपण सगळं काही अगदी ठीक करूयात आणि बाबांचा राग आहे ना तो लवकरात लवकर जाईल असं सुद्धा आपण प्रयत्न करू. तर बाहेर आता सुधाकर राव हे अगदी शांतपणे बसलेले असतात. त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. सत्या त्यांच्याजवळ येतो आणि म्हणतो, बाप मला माफ करणार आहे. तर राव त्याच्याकडे पाहतसुद्धा नाही. मग आता सत्या पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करतो, बाप प्लीज ऐक ना माझं, कर ना मला माफ. तेव्हा काय लायकी रे तुझी तुला माफ करायला, तू काय एवढं दिवे लावून आलास का, तुला माफ आम्ही लगेच करायचं, असं म्हणून आता निरूपा सत्याचा अपमान करते. मग पुढे आता निरूपा म्हणत असते, पाहिलं ना, मी म्हटलं होतं ना तुम्हाला, हा पनवती आहे, आपल्या सगळ्या घरादाराची हा वाट लावणार. आणि आता बघा ना, सेम तसंच झालं, कारण माझा रवी आता माझा राहिलाच नाही. या दोघांनी त्याला पळवून नेलं आणि आपली परवानगी घ्यावी असं सुद्धा वाटलं नाही त्यांना. तेव्हा आता मीरा म्हणते, अहो तसं नाहीये, मी परवानगी घेतली होती, मी बाबांना फोनसुद्धा केला होता. त्याचवेळी आता तेथे पंकज आणि देविका हे दोघेही येतात. आता मीराचा प्लॅन खरं तर देविकाने फेल केलेला असतो आणि सगळा गैरसमज त्यामुळे झालेला असतो. तेव्हा आता देविका तेथे येत म्हणते, उगीच काही पण बडबड करू नको आणि आता अजिबात जास्त बोलू नको, अगं तुझ्यामुळेच एवढं सगळं झालंय. तेव्हा मीरा तिचं ठामपणे मत मांडू लागते, हे बघ देविका, मी काही पण केलं नाही असं जेणेकरून सर्वांपासून मी सत्य लपवेन, मी असं केलंच नाहीये. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की मी बाबांना सगळं काही सांगण्याचा प्रयत्न केला होता, मी इथे चिठ्ठीसुद्धा बाबांसाठी लिहिली होती. मग आता देविकाला टेन्शन येतं, आता जर आपलं भिंग फुटलं तर करायचं काय, म्हणूनच ती आता म्हणते की आता चिठ्ठी बिठ्ठी लिहून काय उपयोग आहे आणि असं सांगून तरी काय उपयोग काय आहे त्याचा. अगं बाबा बाबा करत इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलली असशील, मेन मुद्द्याचं सगळं राहून गेलं असेल आणि सगळा घोळ तुम्हीच घातला, मला माहीत आहे ना. तेव्हा आता मीरा एकदमच गप्प राहते, कारण आता सगळ्यांचाच गैरसमज झालेला असतो हे मीराला माहीत असतं आणि तो गैरसमज ती लवकरात लवकर दूर करण्याच्या प्रयत्नात असते. त्यानंतर आता देविका म्हणते, आई बोलतात ना तेच अगदी बरोबर आहे, कारण तू ना सगळ्या घराचं वाटोळं करणार आहेस, त्या खरं बोलतात ना म्हणून तुला नेहमी टोचतं, बरोबर ना. तेव्हा आता देविकाचं हे बोलणं ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो, पण मीरा गप्प बसत नाही. ती म्हणते, हे बघ देविका, उगीच तोंडाला येईल ना ते बोलू नकोस, अगं मी माझ्या हाताने लिहून ठेवलं होतं असं मीरा सांगणार तेवढ्यातच तू तुझ्या हाताने या दोघांचं लग्न लावून दिलंस ना आणि आमच्यापासून सत्य लपवलंस, पण बाबांना याचा किती त्रास होतोय हे तू बघतीयस का, असं रागातच देविका म्हणते. तर आता देविका आणि मीरामध्ये उगीच भांडणं होऊ लागतात.
कारण देविका आता एक शब्दसुद्धा मीराला बोलू देत नसते. तेव्हा आता पंकज म्हणतो, ए सत्या, तुला कळतं की नाही रे, आवर ना तुझ्या बायकोला जरा गप्प राहायला सांग. अरे देविका काय सांगते ते समजत नाही का, ती मोठी आहे ना, तिचं ऐकायचं, असं पंकज शहाणपणा करत म्हणतो. त्याचवेळी सत्या आता रागातच म्हणतो, ए फुसक्या, तू गप्प बस, असं म्हणून तो त्याची कॉलरच पकडणार. तेवढ्यातच आता निरूपा म्हणते, ए पनवती, जरा ना गप्प राहा, त्याला अजिबात हात लावायचा नाही. त्यावेळी आता पंकज म्हणतो, मम्मा अगं जाऊ दे, याच्याकडे नको लक्ष देऊस, दुर्लक्ष कर, कारण ना याला फक्त दादागिरी करणं जमतं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू पप्पांसोबत जे काही वागला आहेस ना ते खूप चुकीचं वागला आहेस, पप्पांना यामुळे खूप त्रास होतोय आणि जर त्यांच्या बाबतीत काही घडलं ना मग तुलाच दोषी ठरवणार आम्ही, असं पंकज अगदी पप्पांचा आज खूप पुळका आल्यासारखं म्हणत असतो. तर देविका मात्र गालातच हसते, कारण तिला असं वाटत असतं की आता आम्ही दोघेच या घरात राहणार आणि नाईलाजाने रवी आणि त्याचबरोबर सत्याला बाबा हे घराबाहेर काढणार, मग या घरावरचा मालकी हक्क फक्त आणि फक्त आमच्याकडेच असणार. मग त्यानंतर पंकज वेडेपणा करत म्हणतो, अरे पप्पांनी ना माझ्यापेक्षा सर्वात जास्त विश्वास ठेवला तुझ्यावर, पण तू काय केलं, पप्पांचा एवढा मोठा विश्वासघात केला आणि सगळं काही अगदी तुझ्या मनासारखं केलं. अरे पप्पांनी नेहमीच तुला पाठीशी घातलं, माझ्यापेक्षा जास्त प्रेम केलं तुझ्यावर आणि तू काय केलं तर पप्पांचा विश्वासघात केला. तेव्हा सत्याला आता खूप राग येतो आणि म्हणतो, ए फुसक्या, तू ना अजिबात मध्ये बडबड करून विष कालवण्याचा प्रयत्न करू नकोस, बापाच्या मनात माझ्याविषयी निगेटिव्हिटी पसरवतोस तू, अरे असं का करतोस. आता सत्याच्या या बोलण्यावर पंकज मात्र हसतो आणि म्हणतो की पाहिलं का कशी दादागिरी करतोय. तेव्हा आता पंकज म्हणतो की याचा दादागिरी करणं हा जन्मसिद्धच हक्क आहे, पण याने सत्य लपत नाही, कारण सत्य हेच आहे की तू त्या दोघांचं लग्न लावून दिलंस माझ्या पप्पांना न विचारता न सांगता, आणि तू त्यांचा विश्वासघातच केला आहेस. मग पुढे आता सत्या रागातच त्याच्याकडे पाहतो, तरीही पंकज बोलायचं थांबत नाही, कारण तो आता पूर्णपणे हवेत असतो. तो म्हणतो, आता पप्पांना समजलंय, कळून चुकलंय कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे ते. तेव्हा सत्या म्हणतो, ए फुकट्या, तू जातो का आता आतमध्ये? मागच्या टायमाला काय केलं होतं मी तुझं तुला माहीत आहे ना, तुझी बोटच तोडली असती मी आणि तुझा हातसुद्धा पिरगळला होता, आता हात आणि पाय दोन्हीही तोडून टाकेन, निघ बरं आतमध्ये निघ, असं म्हणून आता रागातच तो आता पंकजला धमकी देऊन तिथून जायला सांगतो आणि त्याचं तोंडसुद्धा गप्प करतो. हे बघ, माझ्या आणि बाप माझ्या बापाच्यामध्ये यायचं काम नाही, तू निघतो की नाही, असं पंकजवर पुन्हा एकदा तो ओरडतो. तेव्हा आता कुणाचा बाप कोणता बाप, मी कुणाचा बाप नाही आहे असं आता सुधाकर राव म्हणतात आणि सत्याला आता मुलगा मानण्यासाठी स्पष्टपणे नकार देतात. त्यामुळे सत्याला आता धक्काच बसतो आणि सुधाकर रावांकडे पाहतच राहतो. तेव्हा आता मीरा म्हणते, बाबा प्लीज असं बोलू नका ना तुम्ही. तरीही सुधाकर राव ऐकत नाही, ते एकदम चिडलेलेच असतात आणि म्हणून त्या दोघांचं त्यांना तोंडसुद्धा पाहायचं नसतं, कारण आजपर्यंत एवढा सत्य आणि मीरावर मी विश्वास ठेवला, त्यांची बाजू घेऊन या पंख्याबरोबर नेहमीच भांडलो, पण यांनीच माझा एवढा मोठा विश्वासघात केला आणि हेच त्यांच्या मनात सारखं त्यांना गिल्टी फील होत असतं. त्यामुळेच आता सुधाकर राव म्हणतात, तुमचा बाप केव्हाच मेला, गेला तो वर ढगात. तेव्हा सत्याला आता खूप म्हणजे खूपच वाईट वाटतं, तरीही तो आता सुधाकर रावांचा हात प्रेमाने हातात घेतो आणि म्हणतो, बाप प्लीज असं बोलू नकोस ना रे. तरीही सुधाकर राव चिडलेले असल्यामुळे ते आता त्यांचा हात नकळतपणे सत्याच्या हातातून झिडकारून घेतात. त्यानंतर सत्या म्हणतो, बाप अरे तू असं नको ना बोलू, प्लीज असं बोलू नकोस. तेव्हा सुधाकर रावांच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं आणि ते म्हणतात की माझ्यापासून ना तू दूरच राहा. तेव्हा देविका आता अजूनच जखमेवर मीठ चोळू लागते आणि उगीच पुढे पुढे करत बाबांना म्हणत असते, बाबा तुम्ही ना अजिबात या दोघांकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांच्यामुळेच तुम्हाला एवढं दुःख होतंय आणि एवढा मोठा धक्का बसलाय. तुम्ही चला बरं बाबा, आराम करा आता, अजिबात कसलंही टेन्शन घेऊ नका, जे झालंय ना त्याकडे दुर्लक्ष करा. पंकज चल रे बाबांना घेऊन, आता खूप काळजी असल्यासारखं ती म्हणत असते. तेव्हा आता ते दोघेही जेव्हा सुधाकर रावांना घेऊन जातात ना, तेव्हा मात्र सत्या आणि मीरा या दोघांनाही खूप वाईट वाटतं की पप्पा ऐकायला तयारच नाहीत. त्यामुळे आता निरूपा हसते आणि म्हणते, उशिरा का होईना यांना शहाणपण आलं आणि त्यांना समजलं की तुम्ही दोघे पनवती आणि अतिपनवती आहात म्हणून, सुधाकर रावांचा खरा पोरगा कोण आहे म्हणून. तेव्हा सत्या आणि मीराच्या डोळ्यात पाणी येतं, कारण सुधाकर राव पहिल्यांदाच त्यांच्यावर एवढे चिडलेले असतात आणि ते काहीही बोलत नसतात ना म्हणून. सत्याला याच गोष्टीचं सर्वात जास्त वाईट वाटत असतं आणि त्यामुळे तो आता निरूपाला काहीच बोलत नाही, कारण आता बापाला, माझ्या बापाला सगळं काही सत्य सांगायचं आहे, त्याला शांत करायचं आहे, त्याचा राग घालवायचा आहे, एवढंच सत्याच्या डोक्यात असतं. त्यानंतर निरूपा आता उगीच सत्याला डिवचून तेथून जाते, तर सत्याच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा मीरा सत्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि त्याला धीर देते की अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्याबरोबर, बाबांचा राग आपल्यावर जास्त दिवस राहणार नाही म्हणजे नाहीच. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपली बाजू मांडण्यासाठी सत्या आणि मीरा सुधाकर रावांसमोर येऊन उभे राहतात. तेव्हा ते अजूनही चिडलेले असतात आणि म्हणतात, निरूपा इथे जे कोणी उभे आहेत ना त्यांना सांग की मला ना फक्त आणि फक्त शांतता हवी आहे, त्यांना इथून जायला सांग बरं अगोदर. आता निरूपाला हेच हवं असतं. ती म्हणते, निघा रे. मग मीरा म्हणते, बाबा हे पहा, तुमचा राग आम्हाला मान्य आहे, आम्हाला हवी ती शिक्षा द्या, आम्ही भोगायला तयार आहोत, पण आम्हाला असं वाटतंय तुम्ही आमची बाजू एकदा समजून घेतली पाहिजे, ऐकून घेतलीच पाहिजे. तेव्हा सुधाकरराव चिडूनच विचारतात, कशी देऊ संधी, एवढी मोठी गोष्ट करताना एका शब्दाने सुद्धा तुम्ही मला विचारलं नाहीत आणि आता काही संधी पाहिजे का तुम्हाला? तेव्हा मीरा म्हणते, होय बाबा, आम्हाला ना संधी पाहिजे, कारण आम्ही ना तुमची परवानगी घेऊनच हे लग्न सुद्धा लावलंय. तेव्हा आता सुधाकरराव आणि निरूपा धक्क्यानेच मीरा आणि सत्याकडे पाहतात, कारण आता यांची परवानगी कधी घेतली हे तर त्या दोघांनाही माहीतच नसतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.